नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते शशिकला आता पंचांना म्हणत असते, आता तुम्हीच सांगा बरं, ज्या मुलीने कधीही बैलगाडीचा कासराही धरला नाही ती कशी काय शर्यतीत जिंकू शकते सांगा ना. कारण हे सगळं ठरवून केलं जात होतं ना. तो गावगुंड राया आणि ही मंजिरी दोघांचं मिळून लफडं आहे, त्यामुळे हे सगळं घडलंय. आलं का लक्षात? आता मात्र जीजीला खूपच राग येतो. तर मात्र इकडे सकाळी सकाळी ऊन पडलं तरी रायाला काही शुद्ध आलेली नसते. तर इथे आता विठ्ठलाची मंदिरात आरती चालू झालेली असते. आता जोरजोरात घंटाचा आवाज येऊ लागतो. आता या आवाजाने रायाला थोडी थोडी जाग यायला सुरुवात होते. आता मात्र अण्णांनी तो जो कोणी माणूस ठेवलेला असतो तो घर घाबरू लागतो, कारण आता राया तर शुद्धीवर येतोय, आता काय करायचं? तो लगेच अण्णांना फोन लावतो आणि अण्णांना सांगू लागतो, अण्णा बाहेर विठ्ठलाची आरती सुरू झाली, त्या आवाजाने राया जागा व्हायला लागलाय बरं का. तेव्हा अण्णा लगेच त्या माणसाला सांगू लागतात, अरे मग दरवाजे खिडकी सगळं बंद करून टाक, राया शुद्धीवर येता कामा नये. आता लगेच तो माणूस खिडक्या दरवाजे बंद करू लागतो. तर इकडे शशिकला म्हणत असते, आपण काय या पोरीचं ऐकतोय, ही खोटारडी पोरगी, तोंड काळं केलंय नाही ने, त्यामुळे ना शिक्षा तर व्हायलाच हवं. त्याच वेळेस आता जीजी लगेच शशिकलाला म्हणू लागते, अगं ए शशिकला, कुठल्या जन्माचा बदला घेते ग? अगं नात्यातली असून अशी का वागते तू? आणि मंजिरी काय कोणी परकी आहे का तुझ्यासाठी? तुझी कोणीच नाही लागत का ती? काहीतरी दयामाया दाखव अगं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, वा बघा बघा असले का धंदे करतात आणि मग यांना कशाला दाखवायची नाती दयामाया. नाही नाही नाही, हे बघा ही पोरगी ना आपल्याला फसवते बरं का, पुरावा आहे पुरावा आहे असे खोटं म्हणते, त्यामुळे उगाच आपला वेळ व्हायला जातोय. पंचांनो, मला असं वाटतंय तुम्ही तुमचा निर्णय सांगून टाका, काही पुरावे बिरावे नाही आहे हो यांच्याकडे, खोटं बोलतायत हे. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, नाही पुरावा आहे माझ्याकडे आणि तो येणार म्हणजे येणार. आता मात्र सर्वजण मंजिरीकडे बघू लागतात. तर इकडे रायाला मात्र विठ्ठलाच्या आरतीमुळे आता जाग यायला लागलेली असते. तर आता अण्णांचा माणूस आता रायाला लगेच झोपवण्याचा प्रयत्न करत असतो, कसा हा आवाज बंद होईल याचा ती वाट बघत असतो. आता मात्र इथे राया शुद्धीवरती आलेला असतो. तर इकडे मंजिरी म्हणत असते, नाही रायाने मला वचन दिलंय, त्यामुळे तो येणार म्हणजे येणार. राया स्वतः इथे येऊन सांगणार आमच्यात असं काय बी नव्हतं, त्या दिवशी तो फक्त मलम लावून घ्यायला आला होता, येणार राया येणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं यांचं काय ऐकताय तुम्ही ना सर्वजण, पंच तुम्ही माझं ऐका, ही पोरगी आपल्याला साप फसवते हो, कसला राया येणार? तो राया ज्याने हिला फसवलं हिच्याशी रंग उधळले आणि आता तो कशाला येणार आहे सांगायला, खोटं बोलते होई. त्याच वेळेस आता पंच लगेच शशिकलाला म्हणू लागतात, हे बघा ताई, आपल्याला असं घाईघाई निर्णय घेऊन नाही चालणार. त्यांची बाजू आपल्याला ऐकून घ्यावी लागेल, त्यांचं म्हणणं आपल्याला ऐकावं लागेल आणि मग निर्णय घ्यावा लागेल. बघूया कधी येणार आहे तुमचा राया, असे ते आता मंजिरीला विचारू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणते, त्याने मला वचन दिलं होतं, तो सकाळी येणार होता. तेव्हा पंच म्हणू लागतात, सकाळी? अहो आता तर बारा वाजलेत, बारा, कधी येणार? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही मला खा खात्री आहे नक्की येणार राया, राया येणार म्हणजे येणार. त्यावेळेस पंच म्हणू लागतात, ठीक आहे तर आपण अर्धा तास वाट बघूया आणि जर नाहीच आला तर मग आपण फैसला करून टाकूया. तेव्हा शशिकला म्हणते, हो चालेल, ठीक आहे, अर्धा तास बघूया वाट. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया येणार आहे, कुठे राहिलायस तू? इथे माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, तुला यावंच लागेल. तर इकडे आता रायाला शुद्ध आलेली असते. तर आता खिडकीतून खूपच ऊन पडलेलं असतं. तेव्हा लगेच राया डोळे उघडून बघतो तर समोरच अण्णाचा माणूस म्हणजे अनिकेत त्याला दिसू लागतो. तेव्हा राया त्याला म्हणतो, अरे अनिकेत तू इकडे काय करायलाय? तेव्हा अनिकेत म्हणू लागतो, मला ना अण्णांनी तुमच्या देखरेखीसाठी इकडे ठेवलं होतं. तेव्हा राया म्हणतो, तू कसला आलाय आमची देखरेख करायला, चल हो बाजूला. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, किती ऊन पडलंय, ती खिडकी बंद कर, सकाळ झाली की काय? त्या क्षणी आता रायाला आठवतं की रायाने मंजिरीला वचन दिलेलं असतं, उद्या सकाळी सकाळी राया पंचायतीसमोर येऊन मंजिरी निर्दोष असल्याचं सिद्ध करणार आहे. आता मात्र लगेच राया म्हणतो, ए डंकी डिपिकल झोपलायत काय? अरे आपल्याला जायचंय कामासाठी, पटकन उठा बरं. आता मात्र कोणीही उठायला तयार नसतं. तर अनिकेत रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र लगेच राया डंकीला उठवतो आणि म्हणतो, चल पटकन आपल्याला पंचायतीत जायचंय, अरे तिकडे ती पोरगी वाट बघत असेल. आता मात्र अनिकेत लगेच अण्णांना फोन लावतो. तेव्हा लगेच राया म्हणत असतो, हे बघ अण्णांना सांग महत्त्वाच्या कामासाठी गेलोय आणि नंतर आल्यानंतर अण्णांचं काम होणारच आहे. आता मात्र राया डंकीला घेऊन निघालेला असतो. तर हे सगळं बोलणं इथे राय रायाचं अण्णांनी ऐकलेलं असतं. तेव्हा आता अण्णांना मात्र खूपच राग येतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, माझाच कुत्रा आणि आज माझ्यावरती भोगतोय, नाही नाही नाही, या आता सगळ्यावरती पाणी फेरावंच लागेल, मला हे सगळं थांबवावंच लागेल. आता लगेच अण्णा इन्स्पेक्टर जाधवला फोन करतात. आता मात्र इन्स्पेक्टरला फोन करताच अण्णांनी रायाला पकडण्याचे सांगितलेले असते. तर इकडे शशिकला म्हणत असते, अहो आवरा पटकन, यांच्या कशाला नादाला लागलाय तुम्ही, ही पोरगी साप फसवते आपल्याला, नाही येणार तो राया, मला माहिती आहे ना तो गुंड राया कशाला येईल हिच्या मदतीला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही येणार म्हणजे येणार. तेव्हा शशिकला लगेच हसू लागते आणि म्हणते, मंजिरी नेमकं कुठल्या रायाची वाट बघते तू? तुझा तो गुंड राया की आमचा विठू राया? कोण आहे आमचा विठुराई? काही मदतीला येणार नाही ग बाई तुझ्या, कारण असल्या घाणेरड्या लोकांच्या मदतीला विठुराय येत नाही, सांगून ठेवतो.
तेव्हा आता जीजी लगेच मंजिरीजवळ येते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी खरंच तो राया येणार होता ना? तुला तर त्या खूप विश्वास होता, मग का असं वागला तो? अजून कसा आला नाही? तू तर त्याच्यावरती विश्वास ठेवला होता ना? तेव्हा मंजिरी म्हणते, जीजी खरंच त्याने मला शब्द दिला होता, तो येणार होता जीजी. नाही तो येणारच आहे, येईल तो, निघाला असेल. आता मात्र जीजीलाही खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हे बघा पंचांनो, आपण ना घेण्या देण्याचा टाईमपास करतोय, तुम्ही माझं ऐका बरं, ही असले लोक ना आपल्या पंढरपुरात नकोच आहे. बघितलं ना आपलं पंढरपूर किती पवित्र आहे आणि ही असली माणसं ठेवायची का? नाही नाही नाही, मला तरी नाही पटत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं मला वाटतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला जरा थांब ना, ते थांबायला तयार आहेत ना, मग ऐकून तरी घे, जरा वेळ थांब. तेव्हा शशिकला म्हणते, अहो जाऊ बाई किती वेळ थांबणार आहेत आणि सत्य काय लपून राहणार आहे का? शेवटी सत्य ते बाहेर येणारच. तुम्ही तर खूप तावातावात मला म्हणत होता की माझ्या मुलीसाठी असा जावई शोधून आलेन, तिला असा नवरा शोधून आणेन. आता काय झालं? तुमच्या मुलीने तर शोधला ना तो गुंडराया, मग छान आहे ना जावई म्हणून तुम्हाला. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. तेव्हा नाना लगेच इकडे आता मंजिरीजवळ येतात आणि म्हणतात, मंजिरी खरंच राय येईल ना? तर मंजिरी आता दरवाजातून डोकावून रायाची वाट बघत असते. तर इकडे राया आणि डंकी दोघेही गाडीवरती निघालेले असतात. आता मात्र डंकी लगेच रायाला म्हणत असतो, राया भाऊ पटकन जावं लागेल आपल्याला, खूप उशीर झालाय ना. तेव्हा राया म्हणतो, हो ना, तिकडे ती पोरगी वाट बघत असेल. त्याच वेळेस समोर आता पोलीस इन्स्पेक्टर सर्वजण आता रायाला अडवतात. तेव्हा राया म्हणतो, ए जाधव आता का अडवलंय, आता काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जाधव हातकडी दाखवतो आणि म्हणतो, चला बोलावणं आलंय तुम्हाला, जावं लागेल. तेव्हा राया म्हणतो, मॅटर काय ते तर सांग, आता काय केलंय आपण? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतो, एक मॅटर थोडाच आहे, अरे किती तरी मॅटर केलेले आहेत तू, त्यामुळे खातिरदारी करावीच लागेल की नाही, चला बरं. असे म्हणून आता लगेच रायाचा हात पकडू लागतो. तेव्हा राया म्हणत असतो, हे बघ इन्स्पेक्टर जाधव, हे बघ तुझ्याकडे वॉरंट नाही आहे, तू मला असा बिना वॉरंटचं पकडू नाही शकत आणि आत्ता मला खरंच खूप महत्त्वाचं काम आहे, कोणीतरी विश्वासाने माझी वाट बघतंय रे, मला जाऊ दे, मग ते काम झालं की मी लगेच येतो पोलीस चौकीला. तेव्हा लगेच जाधव म्हणू लागतो, ए माझ्याशी बोलतोय तू, हां नीट लक्षात ठेव, एका पोलिसाशी कसं बोलायचं हे मला सांगायला लावू नको. तेव्हा आता रायाला मात्र राग येतो. तेव्हा राया म्हणतो, हे बघ जाधव, तुझ्याकडे वॉरंट नसताना तू मला पकडतोय, तू मला पकडू शकत नाही आहे, सोड. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतो, तू मला कायदा शिकवणार आता मला? ए पकडा रे याला, घ्या चौकीत. तर आता लगेच सगळे हवालदार रायाला पकडू लागतात. तेव्हा राया म्हणतो, ए आपल्याशी नीट वागायचा, आपण काय बी केलं नाही, आपल्या अंगाला हात बी लावायचा नाही. जेव्हा ना रायाशी सगळे गोड वागतात ना तेव्हा राया हाय हॅलो करतो आणि जर गुरमीत वागले ना तर राया त्याचा विषय संपवतो, आपल्या अंगाला हात लावायचा नाही असे म्हणून आता सगळ्या हवालदारांना राया ढकलून देतो. तर इथे डंकीलाही एका हवालदाराने पकडलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डंकी तू पटकन पळत जा, त्या पोरीच्या घरी जा पंचायतीसमोर आणि तिथे जाऊन मला व्हिडिओ कॉल कर, पटकन जा. आता मात्र लगेच डंकी निघालेले असतानाच इन्स्पेक्टर जाधव त्याच्यावरती बंदूक धरतात. आता मात्र डंकी घाबरतो. त्याच वेळेस राया जोरदार दिशी लात मारतो आणि ती बंदूक उडवून देतो. तर डंकी तिथून पळतच सुटलेला असतो. तर आता राया म्हणत असतो, ए जाधव ऐकून घे ना, असं करू नको. तेव्हा इन्स्पेक्टर जाधव म्हणत असतात, ए चला घ्या रे याला गाडीत. आता लगेच रायाला सगळ्या पोलिसांनी गाडीत बसवलेलं असतं. तर इकडे रुजिदा मंजिरीजवळ येते आणि म्हणते, अगं मंजू अजून नाही आला तो राया, मला वा नाही वाटत तो येईल म्हणून. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही रुजिदा, त्याने मला शब्द दिला होता, त्याला यावंच लागेल. आज जर राया नाही आला तर काय होईल? नाही नाही नाही, माझ्या नाना आणि जिजीसाठी रायाला यावंच लागेल असे आता मंजिरी म्हणू लागते. त्याच वेळेस शशिकला हसू लागते आणि म्हणते, अहो पंच किती उशीर झालाय, काय करायचंय? त्याच वेळेस आता लगेच गावातले बरेचसे लोक म्हणू लागतात, खरंच खूप उशीर झालाय, भूक पण लागली, जेवणाची वेळ होऊन गेली, किती वेळ बसायचं आहे अजून, किती वेळ पंचांनी असं बसून राहायचं, निर्णय घ्यायला पाहिजे ना. त्याच वेळेस लगेच आता त्यातील एक पंच उठून उभी राहतात आणि म्हणतात, हो आता यांनी म्हणायला पाहिजे ना, खूप वेळ झाला आहे, घ्या निर्णय म्हणून. यांचे धड पुरावेही येत नाही आणि स्वतःला निर्दोष सिद्धही करत नाही, काय करावं आता ना, आपण निर्णय घेऊन टाकूया. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही नाही, थोड्या वेळ वाट बघा ना, येणार आहे तो राया, नक्की येणार आहे, बघा ना, थोड्या वेळ वाट बघा ना. आता मात्र शशिकला हसू लागते आणि म्हणते, जाऊबाई सांगा तुमच्या पोरीला, तो गुंड राया कशाला येईल मदतीला, नाही येणार हो तो. कसं आहे ना जाऊबाई, तुम्ही माझ्या तोंडाला काळं फासलं होतं घरात, ते कोणी बघितलं नाही हो, पण आता तुमच्या पोरीने तर अख्ख्या गावासमोर तोंडाला काळं फासलं आहे तुमच्या. आता काय करायचं हो जाऊबाई, बघा ना, आता तर बारा वाजत आले. म्हणजे कसं आहे ना, एकदा का बारा वाजले की तुमच्या आयुष्याचेही बारा वाजणार आहे. मग भरा बॅगा आणि हे गाव सोडून जा, मग मज्जा येईल ना. आता मात्र मंजिरी शशिकलाकडेच बघू लागते. तर इथे नाना जीजी सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर इकडे आता रायाला घेऊन इन्स्पेक्टर जाधव एका अड्ड्यावरती आलेले असतात. तेव्हा राया म्हणतो, ए इन्स्पेक्टर जाधव, इकडे कशाला आणले आपल्याला, चौकीत नेणार होता ना तू, इथे का थांबलोय आपण? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतो, अरे पाऊस चालू आहे बाहेर, सर्वत्र पाणी झाले, त्यामुळे जरा वेळ आपण इथेच थांबणार आहोत, मग जाऊ चौकीला. असे म्हणून सर्वजण आता तिथेच बसतात आणि रायालाही तिथे बसवतात. तेव्हा इन्स्पेक्टर जाधव म्हणू लागतो, हे बघ इथे चैनमध्ये बैस, आम्हालाही बसू दे, उगाच पावसा पाण्याचं पळायला लावू नको. तेव्हा राया म्हणत असतो, हे बघ जाधव, इथे थांबायचं आहे ना, मग अर्धाच तासाचं काम आहे, मी जाऊन येतो, लगेच तुला भेटतो चौकीत येऊन.
पण मात्र इन्स्पेक्टर जाधव त्याचं काही ऐकायला तयार नसतो. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, तिकडे ती पोरगी वाट बघत असेल, डंकी पोचला असेल की नाही, काय झालं असेल, नाही नाही नाही, त्या पोरीला आपण शब्द दिलाय आणि राया एकदा शब्द दिला की तो पाळतोच, मला काहीही करून त्या पोरीची मदत करावीच लागेल. तर आता इकडे आता सर्व लोक म्हणू लागतात, आता खूप उशीर झालाय, आता निर्णय घ्यावाच लागेल, यांचा काही पुरावा नाही आहे. तेव्हा आता शशिकला खूपच खुश होते. तर डंकी दरवाजापर्यंत पोहोचलेला असतो. डंकी लगेच रायाला व्हिडिओ कॉल करतो. आता लगेच व्हिडिओ कॉल येताच राया फोन उचलतो आणि म्हणतो, डंकी पोचला का तू? तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो राया भाऊ, मी दरवाजातच आहे, आता आतमध्ये जाणारच आहे. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर जाधव व सर्व हवालदार रायाच्या हातून फोन हिसकावू लागतात. तर मात्र इकडे डंकी आतमध्ये जाणार, तेच इन्स्पेक्टर जय पाठीमागणं येतो आणि डंकीला पकडतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, कोण आहे पाठीमागणं, सोडा आता मला. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, व्हिडिओ कॉल करतोय तू, एवढी मजल झाली तुमची, आता बघ मी काय करतो ते, असे म्हणून लगेच डंकीचा फोन फोडून टाकतो. तर इकडे राया म्हणत असतो, हे सगळं काय चालू आहे, हे सगळं कोणीतरी मुद्दाम घडून तर आणत नाही ना? नाही नाही नाही, मला हे सगळं थांबवावंच लागेल, मला त्या पोरीच्या मदतीला जावंच लागेल. तर इकडे आता डंकी म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब प्लीज मला जाऊ द्या हो, राया भाऊने व्हिडिओ कॉल करायला सांगितलंय, ती मंजिरी निर्दोष आहे हे सिद्ध झालंच पाहिजे. आता मात्र इन्स्पेक्टर जय लगेच डंकीला मारू लागतो आणि म्हणतो, खूप चोरी करायला आहे ना तू, आता बघ तुला ना शिक्षा झालीच पाहिजे, असे म्हणून आता लगेच डंकीला पकडून पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तर इथे दुसरा हवालदार आता इन्स्पेक्टर जयला म्हणत असतो, खरंच त्या रायाला फोन करून बोलवायचं का, ती मंजिरी निर्दोषी हे सिद्ध झालं पाहिजे ना. तर इकडे राया आता पुढील भागामध्ये इन्स्पेक्टर जाधव आणि हवालदारांच्या तावडीतून सुटून धावतच मंजिरीची मदत करण्यासाठी आलेला असतो. तर मात्र इथे जय आता हवालदाराला म्हणत असतो, नाही, तो राया ना हिरो बनण्याचा प्रयत्न करतोय त्या मंजिरीसमोर, म्हणून हे सगळं करतोय ना, पण आपण त्याला हिरो बनवून द्यायचं नाही हं, कारण खरा हिरो तर मीच आहे, असे म्हणून जय आपल्या डोळ्यांना चष्मा लावतो आणि इकडे मंजिरीकडे येणार. तर इकडे मंजिरी आपल्या विठुरायाला प्रार्थना करते आणि म्हणते, पटकन रायाला पाठव रे, मला खरंच त्याच्या मदतीची खूप गरज आहे. तर आता राया येऊन मंजिरीची मदत करेल का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला.